आदिवासी दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नती वेतन श्रेणीबाबत शासन निर्णय स्पष्ट. आदिवासी दुर्गम भागात कार्यरत शिक्षक व कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून एकस्तर पदोन्नती वेतन श्रेणी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला आहे. आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेने याबाबत दीर्घकालीन मागणी केली होती. संघटनेच्या वतीने आदिवासी आयुक्तांना निवेदन सादर करून संबंधित भागातील शिक्षक संवर्गासाठी मुख्याध्यापक पदाच्या वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चितीची मागणी करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासनाने या संदर्भातील अपील दाखल न करण्याचा निर्णय घेतलाय. शासनाने दिनांक 22 नोव्हेंबर 2023 रोजी शासन निर्णयाद्वारे स्पष्ट केले की गट अ ते गट ड मधील सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदाच्या नजीकच्या पदोन्नती वेतन श्रेणीचा लाभ देण्यात येईल, जोपर्यंत ते दुर्गम क्षेत्रात कार्यरत आहेत. नवीन आदेश आणि स्पष्टीकरण. शासनाच्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदापेक्षा उच्च स्तरावरील पदोन्नती वेतन श्रेणी मिळणार आहे. या निर्णयामुळे दुर्गम व आदिवासी भागांमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळेल, तसेच या भागातील शैक्षणिक आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढण्याची अपेक्षा आहे. संघटनेच्या कार्यकारिणीची पुनर्बांधणी. आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षपदी श्री DP भरसर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच संघटनेच्या इतर पदाधिकाऱ्यांमध्ये श्री गौसर, श्री भोरसर, श्री SS Kherwar, Shri PK Maharachi, Kalwan प्रकल्प अध्यक्ष श्री PYK Khairnar, Shri PG Vidhane, Shri Sharad Wani, Shri Subhash Nibhane, Shri Shankar, Shri Prakash Dhoble, Garoli प्रकल्प अध्यक्ष श्री शिरीष कुमार बोंड, श्री PSK Jadhav आणि श्री भाषे यांचा समावेश आहे. या निर्णयामुळे दुर्गम आणि आदिवासी भागातील कर्मचाऱ्यांना आर्थिक व व्यावसायिक प्रोत्साहन मिळेल, तसेच या भागातील विकास कामांवर सकारात्मक परिणाम होईल. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केले असून शासनाच्या पुढील कार्यवाहीसाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे.
मी RC Bhalerao, Yawal प्रकल्प शिक्षण विस्तार अधिकारी. माझा आजच्या या कार्यकारिणीच्या फेरनिवडीबद्दल जो विषय आहे, त्यातले फक्त अध्यक्षीय पद ज्या योगे आमचे आबासाहेब देशमुख हे व स्वर्ग त्या पदावर भरसट सरांची जी एकमुखाने निवड झाली, त्यांचा मी अभिनंदन करतो, स्वागतही करू. त्याला असंच खतपाणी घालून वटवृक्षात करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षाही करतो. जय महाराष्ट्र.
आज माझे मित्र माननीय भरसट सर यांची राज्य अध्यक्ष म्हणून, पेन्शनर संघटनेचे राज्याध्यक्ष म्हणून जी निवड झालेली आहे, त्याला मी कळवण प्रकल्पाच्या वतीने शुभेच्छा देतो. भरसट सर हे असं एक चौरंगी चिऱ्यासारखं व्यक्तिमत्व आहे की ज्या ठिकाणी बसवलं त्या ठिकाणी अगदी चपळक बसेल आणि सर्वांच्या समस्या ते अगदी प्रभावीपणे वरतीपर्यंत मांडतील, अशी एक त्यांच्याकडून एक अपेक्षा करतो. जय हिंद.
प्रकल्प अध्यक्ष राजूर, या राजूर प्रकल्पाच्या वतीनं आमच्या राज्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय भरसट सर यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं चांगलं काम हो, त्यांना असं या ठिकाणी ईश्वरचरणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि चांगलं.
मी PK Mahale, सेवानिवृत्त मुख्याध्यापक. आज आमची म्हणजे महाराष्ट्र राज्याची सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची जी संघटना या ठिकाणी पदाधिकारी जमलेत, आम्ही एकमुखाने सगळ्यांनी श्री DP Bharsat sir यांना अध्यक्ष म्हणून सर्वानुमते घोषित करण्यात आले आणि आमच्या प्रकल्प स्तरावरून नाशिक प्रकल्पाच्या वतीने त्यांना घोषित करण्यात आलेले आहे. मी सर्वानुमते त्यांना अनुमोदन देऊन त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देत आहे.
जिल्हा गडचिरोली येथून आलेलो आहो आणि माननीय भरसट सर यांची महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीत निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी कळवण प्रकल्प उपाध्यक्ष यशवंत काळू खैरनार, राज्यव्यापी राज्याचे अध्यक्ष ही जागा रिक्त झाल्याने या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातून आलेल्या प्रकल्प अधिकारी व सभासदांनी एकमताने DP Bharsat sir यांना राज्य पदाच्या अध्यक्षपदावर नियुक्त करण्यात आले. तो ठराव आज संमत करण्यात आला. त्यामध्ये तसंच उर्वरित राहिलेली जी बॉडी आहे, उर्वरित राहिलेली समिती एक मोठा मेळावा घेऊन त्यामध्ये ती पदं दिली जातील. राहिलेली पदं अध्यक्षांच्या समक्ष त्या मेळाव्यामध्ये जाहीर केली जातील आणि प्रकल्पाचा नाही तर 29 प्रकल्पाचा मेळावा या ठिकाणी नाशकातच आयोजित केला जाईल, असं या ठिकाणी मी सांगतो.
श्री धनराज पंढरीनाथ भरसट, माजी शिक्षण विस्तार अधिकारी आणि आजच माझी आदिवासी विकास विभागातील महाराष्ट्रातील पेन्शनर संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून जी निवड झाली आणि ती मी आज स्वीकारलेली आहे. आणि यापुढे या पेन्शनर संघटनेचं काम मी पुढे जोमाने महाराष्ट्रभर करणार आहे. कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, मयत कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, ते मी जोमाने प्रत्येक प्रकल्पातून माझे प्रकल्प अध्यक्ष आहेत याच्या मार्फत ते मी निकाली काढणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.